गोळ्याच बंद होतात. त्यामुळे याच्यात कुठली दलाली नाही, कमिशन नाही. एक प्रांजळ, हे बघा, हे देव माणसं, नरहरी शिंपी, पुणे, अकलूज, ठिकठिकाणहून कोल्हापूरला येऊन यांनी हे शिबिर आयोजन केलं आणि एका व्यक्तीला सात दिवस पाच वेळ खाऊ घालणं आणि शिकवणं फक्त तीन हजार पाचशे आणि नवरा बायकोचे सात हजार न घेता सहा हजार पाचशे घेतात. चौदा वर्षाखालच्या मुलांचे दोन हजार. का तर तुमचं जीवन सुखी करा. हा बघा दिनक्रम, आठ ते दहा योगासन, ध्यान, दहा वाजता ज्यूस, अकरा वाजता प्रश्नोत्तरं, दीड वाजता कारले ज्यूस, साडेतीन वाजता नाश्ता, चार वाजता ध्यान आणि गप्पा गोष्टी धार्मिक आणि साडेसहा वाजता आराम. बघा याच्यामुळे कोणते कोणते तुमचे रोग हटतात. हे जीव तोडू तोडू सांगतात की प्रभू रामचंद्राची ही विद्या आहे. Diabetes, B P, cancer, AIDS, हृदयरोग, भीती, चिंता, ॲसिडिटी यांना आपल्याला हे करता येतं. आणि म्हणून एक पाऊल पुढे म्हणून मी तुमच्याकडे येत आहो. मायबाप हो, हे बघा, तुमचे आमदार ओळखीचे आहेत, मंत्री ओळखीचे आहेत. तर बघा, उत्तर प्रदेश सॉरी मध्य प्रदेशसारख्या आपल्यापेक्षा कमी शिकलेल्या राज्यात सर्व आमदारांना राम नरेश यादव आणि तिथला जो सचिव आहे त्यांनी ही विद्या उपलब्ध करून दिली आणि हे लोक खुश झाले. त्यांनी सर्व जगात जाहिरात केली आणि आपल्याला ही विद्या आपल्या मंत्रालयात दिल्लीला संसद भवनमध्ये पाच वर्ष चालवायची आहे, जेणेकरून ती कधी नष्ट होणार नाही आणि आपल्या गोरगरिबांचं जीवन जगणं सुखी होईल. विद्या इतकी सोपी आहे. या ठिकाणी मी डाव्या बाजूला दिवसभरचा आहारचे फोटो लिहिलेले आहेत. वर ज्या लोकांनी शंभर वर्षापासून संशोधन सुरू आहे, एकोणीसशे चौवेचाळीसपर्यंत बद्रीनारायण त्रिपाठी, हृदयनाथ योगीजी, अखिलेशजी महाराज, मालती दिदी आणि आता गोपाल शास्त्री जे कोल्हापूरला शिबिर घेणार आहेत. तर तुम्हाला एक दोन मिनटात जर ही विद्या समजावून सांगायची झाली तर ही बघा, ही जाडी जाडी सासू, ही सून, ही नात आणि ही सिनेमाची हिरोईन. तर जनता जनार्दन हो, ही एकच स्त्री आहे. या आहार पद्धतीमुळे तीन महिन्यात सौंदर्य वाढलं आणि सर्व व्याधींपासून मुक्त झाली. भारत मातेला आपलं आयुष्य तन्मनधनाने समर्पित केलं असे राज्यपाल नाथबंधुदास एकोणीसशे सहासष्ट साली उत्तर प्रदेशला होते. त्यांनी सांगितलं की या विद्येचा अभ्यास करा आणि गोरगरिबांना, जनतेला ही विद्या शिकवा.
फतेपूर, रोहिडे, चिंचनेर, कळंबे सरपंच लोकांनो, दिवाळीला खरोखरच धन्वंतरी तुमच्या गावात येत आहे. ही पहा जगण्याची इतकी सोपी पद्धत. सकाळी अकरा वाजेपर्यंत उपाशी राहा. अकरा वाजता हिरव्या पानांचा ज्यूस प्या. दुपारी नैसर्गिक सलाड वगैरे खा, खूप फळं खा. चार वाजता कारल्याचा ज्यूस प्या आणि सात वाजता एक भाकर, तीन वाट्या भाजी आणि एक वाटी डाळ असं जेवण करा. तर अनेक जीवनातले सर्वच प्रकारच्या व्याधी नष्ट होतात. आणि ही विद्या माहीत करून देण्यासाठी मी तुमच्या गावात येतो की मुलंच सांगतील की आजोबा, तुम्हाला बी पीच्या गोळ्या सुरू झाल्या, अहमदाबादला शिबिरात जाऊन या. हजारो रुपये घालवल्यापेक्षा पाच सहा हजारात त्या व्यक्तीला जीवन जगण्याचा मार्ग समजेल.